अंगणवाडीसेविका लाडकी बहीण मदतनीसांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. अधिवेशनाच्या आधीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मोठी गुड न्यूज. 3 मार्च अंगणवाडी लेटेस्ट अपडेट. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेबाबत मुख्यमंत्र्यांची गुड न्यूज. राज्यात लाडकी बहीण होणार नाही हीच नाही तर राज्यातील कोणतीही योजना बंद होणार नाही. या योजनेत पात्र असलेल्यांना पैसे दिले जातील, परंतु नियमाच्या बाहेर जे आहेत त्यांना योजनेतून बाहेर ठेवावे लागणार आहे. राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू आहे. या योजनेमुळे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठे यश मिळाले आहे. त्यानंतर ही योजना बंद होणार अशी टीका विरोधी पक्ष करत आहेत. योजनेतून 10 लाख महिलांना वगळले असा आरोप केला जात आहे. त्यावर राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यात ही योजना बंद होणार नाही असे रोखठोकपणे त्यांनी सांगितले. तसेच महिलांच्या संख्या कमी का झाली त्यांची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. मुख्यमंत्री काय म्हणाले? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की राज्यात लाडकी बहीण बंद होणार नाही हीच नाही तर राज्यातील कोणतीही योजना बंद होणार नाही. या योजनेत पात्र असलेल्यांना पैसे दिले जातील, परंतु नियमाच्या बाहेर जे आहेत त्यांना या योजनेतून बाहेर ठेवावे लागणार आहे. कारण कॅगने त्याबाबत आपल्यावर टाकलेला बंधन आहे. त्यानुसार पात्र लोकांनाच कोणत्याही योजनेची मदत करता येते, अपात्र लोकांना मदत करता येत नाही. त्यामुळेच यामध्ये कोणतीही कपात केली जाणार नाही. विरोधकांचा आरोप चुकीचा आहे असे फडणवीस यांनी सांगितले. लाडकी बहीण योजनेचे पैसे 2100 रुपये करण्याचे आश्वासन महायुतीने विधानसभा निवडणुकीत दिले होते. सध्या या योजनेत 1500 रुपये महिना पात्र महिलांना दिला जातो. आता 2100 रुपये करण्याचा निर्णय या अर्थसंकल्पीय अधिवेशनात होण्याची शक्यता आहे. त्याबाबतचे संकेत यापूर्वी अर्थमंत्री अजित पवार यांनी दिले होते.